नमस्कार मित्रांनो, वॉच विथ मयूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी मयूर आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे नाशिकच्या एका ऐतिहासिक मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे श्री नारोशंकर महादेव. माहिती आहे तुम्हाला हे मंदिर माहिती आहे नाशिकमध्ये, आणि या मंदिराच्या मागची कथा काय आहे, या मंदिराला नारोशंकर नाव कसं पडलं, तेच आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मंडळी, पेशव्यांच्या काळात 1747मध्ये नारोशंकर राजेबहाद्दर यांनी हे मंदिर बांधले. 301 वर्ष जुना इतिहास लाभलेले पेशवेकालीन असलेले हे मंदिर आजही त्याची संस्कृती आणि प्राचीनता जपत तेवढ्याच शानमध्ये उभे आहे. श्रीमंत बाजीराव पेशवे यांच्या कारकिर्दीत त्यांचे बंधू चिमाजी आप्पा यांच्या नेतृत्वाखाली पोर्तुगीजांविरुद्ध वसईच्या लढाईमध्ये मराठ्यांनी अभूतपूर्व पराक्रम केला होता आणि त्याचवेळी त्या पराक्रमाची निशाणी म्हणून मराठे वसईच्या किल्ल्यामधील घंटा ही 1939मध्ये सोबत घेऊन आले होते. तेव्हा एकूण 3 घंटा आणण्यात आल्या होत्या. त्यात पहिली ही नाशिकच्या नारोशंकर मंदिरात, दुसरी भीमाशंकर मंदिरात आणि तिसरी घंटा ही पिलाजीराव जाधव यांच्या सासवडच्या भैरवनाथ मंदिरात बसवण्यात आली. मंदिराच्या परिसरातील भिंतीवर अक्षय नागाचं कोरीव काम तुम्ही बघू शकता आणि याचं महत्त्व असे आहे की हा शिवशंकराच्या काळावर असलेले नियंत्रण दर्शवतो.
हे मंदिर उत्तर हिंदू नागर शैलीत बांधले गेलेले आहेत. मंदिर अत्यंत भव्य आणि तितकंच सुंदर असून स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणून तुम्ही या मंदिराकडे बघू शकता. मंदिराचं मुख्य शिखर हे 26 मीटर उंचीचे असून त्यावर पौराणिक प्रसंग, हत्ती, घोडे व इतर शिल्प कोरलेले आहेत. हे मंदिर गोदाकाठी असून घाटापासून मंदिराची शांतता अबाधित राहावी म्हणून मंदिराच्या सभोवताली एक भक्कम दगडी भिंत उभारण्यात गेली आहे, जी त्या मंदिराचं संरक्षण करते. या मंदिराची विशेष बाब म्हणजे मंदिराच्या चारही भिंतींच्या कोपऱ्यावर असलेले चार राजपूत शैलीने तयार करण्यात आलेले दगडी छत्र्या आणि मध्ये नारूशंकराचं मंदिर. आता आपण बघूया या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजेच नारूशंकराची घंटा व त्यामागील इतिहास. ही घंटा काशाच्या धातूपासून बनवण्यात आली आहे. काशा हा धातू कथील, तांब आणि जस्त यांच्या मिश्रणातून तयार केला जातो. त्यामुळे हा धातू कधीच गंजत नाही. ही घंटा दिसते तेथेच म्हणजेच मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती बांधण्यात आली आहे. ही घंटा 4 टन वजनाची आणि 2 मीटर घेराची अशी वजनी घंटा आहे. या घंटेबद्दल असेही म्हटले जाते की नाशिकमध्ये जेव्हा पुराची पातळी वाढेल आणि पुराचं पाणी हे या घंटेला लागेल तेव्हा अर्ध नाशिक हे पाण्याखाली असेल. त्यामुळे पुराचं मापक म्हणून सुद्धा या घंटेकडे बघितले जाते. नारूशंकराच्या मंदिरावर असलेली ही घंटा आजही सुस्थितीत दिसून येते आणि पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. आजही ही घंटा मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून दिमाखात उभी आहे आणि तेव्हापासूनच या मंदिराला नारूशंकराचं मंदिर आणि या घंटेला नारूशंकराची घंटा म्हणून प्रसिद्धी प्राप्त झाली.
तर मित्रांनो, या मंदिरासारखंच आणखी ऐतिहासिक मंदिरांचे व्हिडिओज मी या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही जाऊन एकदा नक्की बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ नाशिकच्या कोणत्या मंदिरासोबत बघायचं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ती माहिती कव्हर करायचा नक्की प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय श्रीराम.